शिवसेना अंगार है, बाकी सब अंगार है। शिवसेना अंगार है, बाकी सब अंगार है। एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा।
यामध्ये
जय भवानी, जय शिवाजी,
जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी,
जय शिवाजी. Maharashtra सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, चंदीगड साहेबांचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा,
मनोज दादा जरांगे पाटलांचा, मनोज दादा जरांगे पाटलांचा, मनोज दादा जरांगे पाटलांचा. एक मराठा, एक मराठा.
अरे आवाज कुणाचा? Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा. अरे एक मराठा, अरे एक मराठा, अरे आवाज कुणाचा?
मुख्यमंत्री कसा असावा?
मराठा आरक्षणासंदर्भातील निर्णय झाल्यामुळे एकंदर जल्लोष होतोय, काय सांगाल या जल्लोषाबद्दल?
नक्कीच आहे, पुऱ्या Maharashtra ला अभिमान वाटेल आणि बाळासाहेब भवनला असेच कार्यक्रम होतात की त्याच्यामुळे Maharashtra ला अभिमान वाटेल अशा पद्धतीचा आजचा जल्लोष आहे. मराठा आरक्षणासाठी अनेकांनी बलिदान दिलेलं आहे, त्यांचं योगदान दिलेलं आहे. पुष्कळ वर्ष त्यांनी कोर्टामध्ये, कोर्टाच्या बाहेर आंदोलनं केलेली आहेत आणि मराठ्यांमधनं पुष्कळ असे नेते पण Maharashtra त होऊन गेले, जे काही लोक साखर सम्राट झाले, काही शिक्षण सम्राट झाले, पण मराठ्यांकडे मात्र लक्ष देणारा एकच सम्राट निघाला, ज्याचं नाव एकनाथ शिंदे आहे.
शिंदे साहेब आगे बढ़ो,
कारण आतापर्यंत आश्वासनं अनेकांनी दिली, पण आश्वासनाची पूर्तता कोण करू शकलं नाही. यामध्ये असलेली छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर शपथ घेऊन त्या शपथेच्या प्रमाणे दिलेला शब्द पाळणारा हा Maharashtra ने बघितलेला आहे. म्हणजे भाषण चालू असताना एकनाथ शिंदे साहेब पुन्हा छत्रपतींच्या प्रतिमेसमोर गेले, हात लावला आणि सांगितलं, हो मी हे आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहे आणि हे आरक्षण मी देणार आहे. हा प्रसंग आपल्या सगळ्यांना आठवतोय.
शिंदे साहब अंगार है,
याची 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 आज आठवण काय येते? अनेकांनी असं सांगितलं यापूर्वी, आश्वासनं ते भरपूर देतात आपल्याला, पण त्याचबरोबर आश्वासनांची पूर्तता होताना दिसत नाही. आज पहिल्यांदा त्यांनी दिले आणि मला खात्री आहे याही नंतर टेक्निकल गोष्टी काही असतील, काही माध्यमांसमोर मी मगाशी काही लोकांचे विचारवंत जे काही बडबडत होते, मग आपलं नॉलेज जे काय उगाळून सांगत होते त्याप्रमाणे मी सांगेन, जरी आपल्याला अध्यादेश निघाला असेल त्याच्यानंतर तो जारी केला जाईल, त्याचं परिवर्तन नियमामध्ये होईल, पण त्याच्या अगोदर मराठ्यांच्या मुलांसाठी शिक्षण पण मोफत करा आणि असलेल्या केसेस त्यांच्या सगळे रद्द करा, हे सांगण्याला पण एक राजकीय इच्छाशक्ती लागते, हे विसरू नका. आणि ही इच्छाशक्तीच्या जोरावरच त्या आजचं हे तुम्हाला चित्र दिसतंय.
या सगळ्यालाच धरून तुमच्या सरकारमधील मंत्री छगन भुजबळ हे असं म्हणतायत की हा अध्यादेश कायद्याच्या कसोटीत टिकणार नाही. आणि दुसरं म्हणजे ओबीसींना हा एक प्रकारे धक्का आहे आणि मराठ्यांची फसवणूक आहे का, अशा पद्धतीचा त्यांनी प्रश्न सरकारलाच उपस्थित केलाय.
त्यांचा ई ओ डब्ल्यू मधून पण
काही लोकांना याबाबतचा पोटसूळ नक्की असणार आहे. जे मी करू शकलो नाही तर ते शिंदे साहेब कसं करू शकतात? मी एवढी वर्ष तुम्हाला टांगत ठेवलं होतं, मी मराठा असून जर मी काम केलेलं नाही तर आताच यांनी कसं काय यांचा विजयोत्सव होतोय, यांच्या डोक्याला गुलाल का लागतोय? हे प्रश्न पण येणारच आहेत ना. या हे डोक्यातनं आलेले नाहीत, हे गुलाल तुमचा जो वर लागलाय तो बघून आलेले प्रश्न आहेत. ते
म्हणजे छगन भुजबळांना पोटशूळ म्हणायचं का? कारण का छगन भुजबळांचा हा सगळा प्रश्न आहे की ही मराठ्यांची फसवणूक आहे आणि ओबीसी ओबीसींवरती हा अन्याय आहे, त्याचं उत्तर सरकारनं द्यावं असं म्हटलंय त्यांनी.
जे सत्तेमध्ये आहेत.
ओबीसींच्या कुठच्याही आरक्षणाला पर्सेंटेजला धक्का न लागता दिलेल्या सगळ्या फॅसिलिटीज आहेत. मग त्याला कसं काय तुम्हाला ओबीसीना कसा काय त्रास होऊ शकतो? हा पहिल्या दिवसापासूनचा शब्द आहे की ओबीसींच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही, त्यांच्या फॅसिलिटीज कमी केल्या जाणार नाहीत आणि त्याच्यानंतर दिलेलं आहे. पण यापूर्वी हा तोडगा हे काढू शकले असते, याचा मार्ग काढू शकले असते. यापूर्वी कोणीही मार्ग काढण्याचा प्रयत्न केला नाही आणि अशा पद्धतीचं कोणी वक्तव्य केलं नाही. एखाद्या वेळी जेव्हा तुम्हाला हायकोर्ट हो म्हणतंय, हायकोर्टाने आपल्याला मान्यता दिली आणि सुप्रीममध्ये जर त्याची मान्यता झाली नाही म्हणून सगळं थांबलं असेल तर त्यावेळी एखादा नेता उभा राहतो आणि सगळ्यांच्या समक्ष सांगतो, हो तुम्हाला जर द्यायचं असेल तर मी कटिबद्ध आहे आणि मी मराठा आरक्षण देणार आहे. हे सांगायला पण एक धारिष्ट लागतो.
राज ठाकरे यांनी ट्विट केलेलं आहे. राज ठाकरे म्हणतात की जरांगे पाटील यांचं अभिनंदन, फक्त आता जरांगे पाटील यांनी कधीपर्यंत आरक्षण मिळणार हे मुख्यमंत्र्यांना विचारावं, म्हणजे लोकांना खरी परिस्थिती कळेल.
जो प्रयत्न तुम्ही कधीही कोणासाठी केला नाही तो प्रयत्न शिंदे साहेबांनी केलेला आहे, त्याच्यामुळे यश येणार आहे. एक पायरी चढले, दुसरी पायरी चढले, तिसरी पायरी चढणार. कोर्टाकडनं पण आपली बाजू ठामपणे मांडून कोर्टामध्ये पुन्हा हे न थांबता एक तुम्हाला ज्या पद्धतीने आरक्षण टिकेल, कोर्टामध्ये टिकेल अशा पद्धतीचं मी देईन, हे पण वक्तव्य त्यांचंच आहे. छत्रपतींच्या तस्वीरीला हार घालून सगळ्यांनी भाषणं केली, मग त्यांनी हात लावून जरी दिलेल्या शब्दाला मान्यता द्या आणि तुम्ही उभे राहा म्हणा बरोबर सगळे. त्यांच्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा छत्रपतींच्या प्रतिमेच्या बाजूला उभे तर राहा. आयुष्यभर त्यांना हार घालून भाषणं केलीत आणि दुकानं चालवलीत स्वतःची. यावेळची सत्यता काही आणि तुम्हाला चेष्टा करायला किंवा एखादं मिळत असेल त्याच्या आनंदात तुम्ही खरं म्हणाल तर सामील व्हायला पाहिजे. तुम्ही त्यांचं कसं होणार नाहीये, काय होणार नाहीये, ही एवढी तत्वज्ञानं कशाला सांगत राहिलाय?
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण असं म्हटले, हा मराठ्यांचा विजय जरी झाला असला तरी सरसकट प्रमाणपत्र देण्यात यावी हा प्रश्न अनुत्तरित आहे. सुरुवात चांगली झालेली आहे, गोड शेवट गोड करावा असं म्हटलंय त्यांनी.
सरसकट प्रमाणपत्र द्यावं याबाबतच्या आता कोकणामधल्या काही आमचे मराठा बांधव आहेत त्यांनी सांगितलं होतं, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, की त्या विभागाने आम्ही सरसकट आम्ही अशा पद्धतीने घेणार नाही. वेगवेगळी उत्तरं आहेत. मराठ्यांमध्ये जरी असेल तरी कोण कोणावर लादत नाही आहे, पण खरोखरच जो मराठा गरीब आहे, इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहे, त्याच्या मुलाला काही परवडत नाही आहे, तर त्याचं शिक्षण जर मोफत होणार असेल तर तुम्हाला पोटसूळ व्हायची गरज काय? देणारा जो माणूस पुढे आलेला आहे, ज्या समाजाला काय द्यायचं आहे ते देण्यासाठी एक मुख्यमंत्री जर समोर आलेले आहेत, त्याचा फायदा जनतेला घेऊ दे ना. मला सांगा, जास्तीत जास्त, म्हणूनच मी म्हणालो शिक्षण सम्राटांची लिस्ट काढा Maharashtra तली, साखर सम्राटांची लिस्ट काढा, त्यांची मुलं आज इकडेच नाहीत, अमेरिकेत आणि लंडनला शिकताना दिसतील, आणि इकडच्या एखाद्या मु मराठ्यांच्या मुलाचं मात्र फी भरताना नाकी न होत आहेत, याचा कधीतरी विचार करा. आणि म्हणून शिंदे साहेबांचं जेवढं कौतुक करू तेवढं कमी आहे. एकमेव मराठा Maharashtra मधला एकमेव मुख्यमंत्री आतापर्यंत असलेला की जो मराठ्यांच्या बाजूने उभं राहून सांगितलंय, हो मी हे तुम्हाला देणार, दिलं दाखवलं.
एक मराठा, एक मराठा.
धन्यवाद.